श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. आपलेपणा घ्यायला शिका आणि आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय तर परिस्थितीने बनवलेला तो पुतळा आहे. आनंदाचा कोणताही निश्चित मार्ग नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी स्वतःचा मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट कळली त्याने त्याचा पत्ता लिहिला आहे हे समजून घ्या. तुम्ही जे देता ते तुम्हाला मिळते, मग ते प्रेम असो किंवा मग राग. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरतील. त्यामुळे लोकांची पर्वा करू नका. श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्यावर या ब्रह्मांडाचे खूप सारे प्रेम आहे. हे ब्रह्मांड नेहमी तुझ्या सोबतच असते. या ब्रह्मांडाचे, या निसर्गाचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर बरसतच असतात. जेव्हा कधी तुम्ही कोणत्या तरी अडचणीत किंवा समस्येत अडकता तेव्हा तुम्हाला कुठून तरी अचानक मदतीचा हात येतच असतो. अचानक तुमची समस्या ही दूर होते. बाळा, हे सर्व तुझ्यासोबत घडत असते कारण तू कोणी साधीसुधी व्यक्ती नाहीस. तू आमचं बाळ आहेस. तुझ्यात खूप दिव्य शक्ती आहेत. आजपर्यंत तू तुझ्यातील त्या दिव्य शक्तींना ओळखत नव्हतास, पण आता हळूहळू तुमच्या त्या दिव्य शक्तींची तुमची ओळख पटत आहे. तू खूप पवित्र निर्मळ मनाचा आत्मा आहेस, म्हणूनच या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी तुझ्यासोबत असतात, नेहमी तुझ्या मदतीसाठी धावून येत असतात. त्यामुळेच तुझेही या निसर्गावर खूप प्रेम आहे. या निसर्गाविषयी, पशुपक्ष्यांविषयी, झाडे, आकाश, पाणी यांच्याविषयी तुला खूप आकर्षण आहे. त्यांच्यासोबत एकांतात वेळ घालवायला, त्यांच्याशी गप्पागोष्टी करायला तुला खूप आवडते. आणि हे निसर्ग देखील कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुझ्याशी बोलण्याचा, तुला संकेत देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. बाळा, तुझ्यावर खूप जणांची वाईट नजर आहे. तुझे खूप जण शत्रू देखील बनलेले आहेत. तुझ्यावर खूप जण ईर्ष्या करत असतात, खूप जण जळतात. तुझी प्रगती, तुझा आनंद त्यांना पाहवत नाही. तुझ्याच जवळच्या लोकांनी तुझे वाईट होण्यासाठी खूप साऱ्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव तुझ्यावर पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही ते लोक ते करत आहेत. पण त्यांच्या या नकारात्मक ऊर्जा तुझ्यापर्यंत येऊनही त्या तुला स्पर्श करू शकत नाहीत. त्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव तुझ्यावर पडत नाही, कारण तू या ब्रह्मांडाच्या, आमच्या आशीर्वादाच्या सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित आहे. त्यामुळेच त्या नकारात्मक शक्ती तुझे काहीच वाईट करू शकत नाहीत. त्यामुळे तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझ्यावर कोणत्याच नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नसलेला पाहून तुझे शत्रू खूप चिंतेत असतात, पण ते त्यांचे वाईट कृत्य तुला उद्ध्वस्त करण्यासाठी करतच असतात. पण त्यांना हे कुठे माहीत आहे की तुझे रक्षण स्वतः या ब्रह्मांडाचे नायक करत आहेत. बाळा, सतत करत असलेल्या त्या वाईट कृत्यांचा तुझ्यावर थोडा प्रभाव पडत जरी असला तरी तू घाबरू नकोस. ते केवळ तात्पुरते असते. जितके प्रयत्न ते लोक तुला पाडण्याचा करतील तेवढी तुझी सकारात्मक शक्तीही वाढत जाईल. जेवढे जास्त सोन्याला तापवले जाते तेवढे सोने हे निखरत असते. लोखंडालाही जेवढे जास्त तापवले जाते, मार दिला जातो, तेवढे ते लोखंड मजबूत बनते. तसेच हे जे सर्व तुझ्यासोबत घडत आहे ते सर्व तुझ्या शक्तींना बळ मिळवण्यासाठीच, तुला मजबूत बनवण्यासाठीच घडत आहे. यात तुझाच फायदा आहे. त्यामुळे तुझ्यासोबत घडत असलेल्या घटनांनी तू दुःखी होऊ नकोस, नकारात्मक विचार करू नकोस. तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास आणि आमच्यावरचा विश्वास कमी होऊ देऊ नकोस. परिस्थिती कशीही असू दे, नेहमी सकारात्मकच विचार कर. जेवढे जास्त सकारात्मक विचार तुम्ही करत असता तेवढी तुमची सकारात्मक शक्ती वाढत असते आणि त्या नकारात्मक शक्तीने या कमजोर होत असतात, नष्ट होत असतात. त्यामुळे स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि नेहमी सकारात्मकच विचार कर. सगळे चांगलेच होणार आहे. आणि बाळा, तुम्ही काळजी कशाला करता? ही तुमची आई तुमच्यासोबत कधीच वाईट होऊ देणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. आमच्या आशीर्वादाचा पदर नेहमी माझ्या बाळांवर असतो. त्यामुळे तुमचे कोणी कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, त्यामध्ये ते कधीच यशस्वी होणार नाहीत. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी mauli लिहायला विसरू नकोस. अपेक्षा ही कोणाकडूनच ठेवू नकोस. अपेक्षा ही फक्त तुमच्या स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडूनच ठेवा. तुझ्या जवळचेच लोक तुझ्याबरोबर षडयंत्र रचत आहेत. त्यांची ओळख तुला हळूहळू पटू लागेल. त्यांच्यासोबत तू कधीच तुझे सुखदुःख, तुझ्या योजना या त्यांना सांगू नकोस. ते लोक गोड गोड बोलून तुझ्याकडून तुझ्या सर्व सुखदुःख, तुझ्या योजना या काढून घेत असतात. तुझ्या आयुष्यात काय घडते आहे हे जाणून घेण्यामध्ये त्या लोकांना खूप रस असतो. ते खूप त्यांची ओढ वाटते. त्यामुळे त्यांना तुझ्या जीवनात घडत असलेल्या कोणत्याच गोष्टी सांगू नकोस. बाळा, नेहमी ध्यानधारणा कर, नामस्मरण कर. तुझ्याभोवती जे सकारात्मक चक्र फिरत आहे त्या सकारात्मक चक्राला या तुझ्या ध्यानधारणेने खूप शक्ती मिळत असते. स्वतःच्या शक्ती तू ओळख, त्यांच्यावर काम कर, त्यांना सक्रिय कर. मग तुझ्यावर कोणीही काहीही नकारात्मक क्रिया करू देत, त्याचा थोडाही प्रभाव तुझ्यावर पडणार नाही. उलट फिरून त्या नकारात्मक शक्ती ज्यांनी केलेल्या आहेत त्यांच्यावरच ह्या शक्ती या उलटतील.
बाळा, सध्याला जरी तुला वाटत असले की आता सगळे संपलेले आहे, आता काहीच होऊ शकत नाही, सगळीकडे तुला अंधार दिसत असेल, तर हा अंधार बाळा तुझ्या भल्यासाठी झालेला आहे. तुला समोर काहीच सध्या दिसत नाही. उजेडात तुम्हाला खूप सारे प्रश्न, खूप सारे मार्ग दिसतात जे तुम्हाला भरकवतात. जेव्हा तुमच्या आयुष्यात सगळीकडे अंधार तुम्हाला जाणवतो तेव्हा समजून जा की तुमच्या जीवनाच्या एका पर्वाचा अंत होत आहे आणि एक नवीन पर्व जन्माला येत आहे. तुमच्या समोर असलेल्या त्या काळ्या कुट्ट अंधारातून एक प्रकाशाचे किरण तुमच्याकडे येत आहे. त्या प्रकाशाच्या दिशेने तू फक्त चालत राहा, पुढे ये. नवीन आयुष्य, सुखी समाधानी आयुष्य तुझी वाट पाहत आहे. यशाची दारे तुझ्यासाठी खुली होत आहेत. त्या काळ्या अंधाराकडे लक्ष तू देऊ नकोस. न घाबरता, न डगमगता पुढे पाहून त्या तेजस्वी किरणाच्या दिशेने तुला आम्ही दाखवलेल्या मार्गावर चालत पुढे ये. तुझे नवीन जीवन तुझी वाट पाहत उभे आहे. बाळा, सध्याला तुला असे वाटत आहे की एक एक करून तुझ्या जवळची माणसे तुझ्यापासून दूर होत चालली आहेत. सर्वजण तुला एकटे पाडत आहेत. तुम्ही स्वतःला खूप एकटे समजत आहात. बाळा, हे सर्व तुझ्यासोबत घडत आहे कारण तू त्यांच्यासारखी सामान्य व्यक्ती नाहीस, सामान्य आत्मा नाहीस. तुझा जन्म हा फक्त आराम करण्यासाठी किंवा साधे जीवन जगण्यासाठी झालेला नाही. तुम्ही एकटे पडलेला आहात कारण आता तुमच्या जन्माचे जे मुख्य ध्येय आहे ते तुम्हाला प्राप्त करायचे आहे. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला एकटे पाडले ते कधीच तुमचे नव्हते. तुमच्याशी जुळण्यात त्यांचा स्वार्थ होता. त्यांचा स्वार्थ आता पूर्ण झालेला आहे, म्हणूनच ते तुमच्यापासून आता दूर झालेले आहेत. बाळा, एकटे पडल्यावरच स्वतःची किंमत कळत असते. तुम्ही स्वतःचा आदर ठेवू लागता. तुझ्या एकट्याचा प्रवास आता चालू झालेला आहे. जे जे यशस्वी झालेले आहेत ते देखील एकटेच पडले. एकट्याच्या हिमतीवरच त्यांनी एवढे मोठे यश मिळवले. तू देखील त्याच मार्गावर आहेस. तुझा एकट्याचा प्रवास आता चालू झालेला आहे. आता न थांबता न थकता आम्ही दाखवलेल्या मार्गावर तू चालत राहा. तुझे ध्येय तू पूर्ण कर. मनापासून प्रयत्न कर. तुम्ही खूप मोठे बनणार आहात, खूप मोठे नाव कमावणार आहात. समाजात खूप मानसन्मान तुम्हाला मिळणार आहे. तुमचे नाव हे खूप मोठे होणार आहे. त्यामुळे स्वतःवर पूर्ण लक्ष दे. इकडे तिकडे लक्ष देऊ नकोस. नकारात्मक विचार कधीच मनात आणू नकोस. नकारात्मक विचार हे तुम्हाला खाली खेचण्याचे काम करत असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मकच विचार करा. मग लवकरच तू तुझे हे ध्येय पूर्ण करशील. आणि तू घाबरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. तुला प्रत्येक क्षणाला प्रत्येक मार्गावर आम्ही योग्य तो मार्ग दाखवतच राहू. तू निश्चिंत राहा. फक्त तू तुझे प्रामाणिक प्रयत्न कर.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करा विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Sc marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.